ज्या आत्ता सध्या पंजाबराव देशमुख ह्या जी सवलती आहेत ती ओपनवाल्यांना सर्वात जास्त मिळतात. SC ST OBC SB ह्यांना या सवलती वस्तीवर मिळत नाहीत. तर यासाठी तुम्ही आपल्या भाजपच्या माध्यमातून आवाज उठवणार आहात का?
खरं तर वसतिगृह भत्ता ही सवलत भाजप सरकारने चालू केली आणि ती सवलत देत असताना सरकारचा मोटो पॉझिटिव्ह आहे, पण खाली अधिकारी काम करत असताना ते समाज कल्याण विभाग, OBC मंत्रालय विभाग आणि तुमचं हायर अँड टेक्निकल ह्यांच्यात अवमेळ असल्यामुळं ह्या गोष्टी खुल्या वर्गातल्या मुलांना वसतिगृह भत्त्याचे जास्त सवलती झालेल्या आहेत आणि मागासवर्गीयांना ती सवलत मिळालेली नाही आहे. तर मी निश्चितच मागील 7-8 महिन्यापासून कंटिन्यू पत्र देतो आहे. फक्त आता एक त्याची मिटिंग लागली तर निश्चितच ज्या पंजाबराव देशमुखच्या माध्यमातून वसतिगृह भत्ता सरसकट मिळतो आहे तसाच सरसकट भत्ता OBCच्या विद्यार्थ्यांना, NT, SBC आणि तुमचे SC आणि STच्या मुलांना निश्चितच मिळवून देणार, असं मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ठामपणे सांगतो.